खर्डा तहसील जामखेड खर्डा पोलीस स्टेशन तर्फे बुधवारी भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आलेल्या या मार्चमध्ये पोलीस अधिकारी आणि मोठ्या संख्येने कर्मचारी सहभागी झाले. गावातील प्रमुख चौक, बाजारपेठ आणि एस टी स्टँड परिसरात थांबे घेण्यात आले, जिथे नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. या रूट मार्चचे मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली मार्च सुरक्षित, शिस्तबद्ध व प्रभावी पद्धतीने पार पडला. गावकऱ्यांनी पोलीस दलाचे कौतुक करताना अशा उपक्रमांमुळे सुरक्षिततेची भावना अधिक दृढ होत असल्याचे मत व्यक्त केले आहे.
येत्या ग गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने आता गणेश विसर्जन मिरवणुका या आजपासून विसर्जनाच्या दिवसापर्यंत आहेत. त्यानिमित्तानं आज खर्डा शहरात खर्डा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपलब्ध पोलीस बंदोबस्त, सर्व होमगार्ड यांच्या मदतीनं खर्डा शहरात जे महत्त्वाचे ठिकाण आहे आणि जो विसर्जन मार्ग आहे त्या मार्गावर, मिरवणूक मार्गावर रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. त्या आयोजनातून आम्हाला सर्व जनतेला आणि खर्डा शहरातील नागरिकांना एकच संदेश द्यायचा आहे की आम्ही या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी सर्व फौजफाट्यासह सज्ज असून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही खात्री देतो. आणि हा गणेशोत्सव आणि या विसर्जन मिरवणुका सर्व परीने शांत कशा पार पडतील यासाठी आम्ही पूर्ण तयारीनिशी तयार आहोत. आणि माझी सर्व गणेश भक्तांना तसेच जे गणेश मंडळाचे अध्यक्ष सदस्य असतील त्यांना एक विनंती, पोलीस प्रशासनातर्फे एक विनंती राहील की त्यांनी आपल्या मिरवणुका वेळेच्या पूर्वी सुरू करून त्या विहित वेळेत संपवायच्या आहेत, जेणेकरून पोलीस आणि त्यांच्यामध्ये कुठलाही वादविवाद होणार नाही आणि शहराचं वातावरण तसेच आपल्या खर्डा परिसरातील जेवढे आपल्या खर्डा पोलीस स्टेशन अंतर्गत जेवढे गावं येतात ते देखील त्यांच्याकडच्या मिरवणुका शांततेत पार पडतील असं मला खात्रीशीर मी सांगतो.
केले आहे. maharashtratv twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.